हा जो अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ आहे, हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. 1990 पासूनचा याला जो आहे तो इतिहास आहे. 1990 पासून इथे शिवसेनेचा उमेदवार एक टर्म सोडली तर निवडून आलेला आहे. म्हणजे 1990 पासून ते 2019 पर्यंत, 2004ची जर का टर्म वगळली तर तिथे शिवसेनेचा उमेदवारच जो आहे तो निवडून आलेला आहे. 2004ला इथे राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आलेला होता. 1990 पासून बाळासाहेब ठाकरेंचे जे काही विश्वासू होते साबीर शेख, ते माजी मंत्री देखील होते, माजी कामगार मंत्री राहिलेले होते. ते तिथे 1990, 1995 आणि 1999 असे तीन टर्म निवडून आलेले होते. त्यानंतर 2004 मध्ये तिथे राष्ट्रवादीचे काथोरे जे आहेत, काथोरे उमेदवार म्हणून तिथे उभे करण्यात आलेले होते. त्यांनी निवडणूक जिंकलेली होती. त्यानंतर 2009 मध्ये ही जागा अनुसूचित जातीसाठी सोडण्यात आली आणि त्यामुळे शिवसेनेचा अनुसूचित जमातीच्या एका उमेदवाराचा शोध सुरू झाला आणि हा शोध जो आहे तो अंबरनाथ शहरातील एक नामवंत दातांचे डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यापर्यंत जाऊन थांबलेला होता. अंबरनाथचे शहर प्रमुख जे आहेत अरविंद वाळेकर यांनी त्यांचं नाव सुचवलेलं होतं आणि त्यानंतर बालाजी किणीकर यांना 2009 मध्ये उमेदवारी देण्यात आली. 2009ला त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा तिथे पराभव केलेला होता. अनेक उमेदवार त्यावेळेला तिथे काँग्रेसचाही होता आणि मनसेचेही उमेदवार होते. त्यांचा पराभव करत त्यांनी आपली निवडणूक जिंकलेली होती. 2014 मध्ये आपण पाहिलं तर भाजप आणि शिवसेना यांनी वेगवेगळी निवडणूक लढवलेली होती, त्यांची युती नव्हती. अशा वेळेला देखील भाजपाचा जो उमेदवार होता त्याचा पराभव करत किणीकर यांनी विजय मिळवलेला होता. म्हणजे सलग 2009, 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी ते तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. त्यांची ही चौथी टर्म असणार आहे. त्यांना जेव्हा शिवसेनेमध्ये बंड झालं त्यावेळेला त्यांनी एकनाथ शिंदेची सोबत दिलेली होती. एकनाथ शिंदेसोबत ते गेलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी जे दोन गट निर्माण झालेले आहेत शिवसेनेमध्ये, त्यामुळे आता पुन्हा एकदा अंबरनाथमध्ये, म्हणजे इतर मतदारसंघांमध्ये आपण पाहिलेलंच आहे लोकसभेमध्ये की शिवसेना विरुद्ध शिवसेना असा होल्ड ऑन झालेला होता, एक सामना झालेला होता, हेड टू हेड झालेला होता. त्यानंतर आता विधानसभेमध्ये तसंच चित्र दिसण्याची शक्यता आहे आणि हेड ऑन जे आहे ते शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होण्याची शक्यता आहे. असं जरी असलं तरी सुद्धा ज्यांनी यांचं नाव सुचवलेलं होतं बालाजी किणीकर यांचं, ते अरविंद वाळेकर आणि बालाजी किणीकर यांचं काही काळानंतर एकमेकांमध्ये वितुष्ट निर्माण झाला आणि ते वितुष्ट इतकं टोकाला गेलेलं आहे की दोघांनी एकमेकांना जागा दाखवण्याची भाषा केलेली आहे. दहीहंडीचा जो काही कार्यक्रम झाला त्यामध्ये स्वतः वाळेकर यांनी असं म्हटलेलं आहे की काही जणांना जागा दाखवण्याची गरज आहे. आणि त्यामुळे कुठेतरी आता विधानसभेमध्ये जो पक्षांतर्गत जी काही गटबाजी निर्माण झालेली आहे त्याचा फटका जो आहे तो कुठेतरी किणीकर यांना बसण्याची शक्यता आहे. तसं पाहिलं तर ऑलरेडी महायुती विरोधात लोकांमध्ये जे आहे तो संताप आहे आणि त्याचा राग जो आहे तो महायुतीवर असल्या कारणानं कुठेतरी त्याचा थोडासा फटका जो आहे तो किणीकर यांना बसण्याची शक्यता आहे. त्यातच त्यांना पक्षांतर्गत कुरघोडींचा देखील सामना करावा लागतो आणि त्यामुळे वाळेकर विरुद्ध किणीकर हा जो काही सामना आहे त्याचा फटका हा विधानसभेला शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे किणीकर यांचा जो यावेळेचा चौथा टर्म आमदार होण्याचा जो काही प्रवास असणार आहे, जी काही निवडणूक असणार आहे ती कुठेतरी सोपी नाहीये, ती अशक्य जरी नसली तरी सोपी नसल्याचं दिसून येत आहे.